शेतकरी मित्रांनो, शाल श्रीफळ देऊन एक भारतीय संस्कृतीने आपण सरांचं अभिनंदन या ठिकाणी केलेलं आहे. आणि अभिनंदनाचं कारण काय, तर आपल्यातलेच एक शेतकरी पुत्र, आपल्यातलाच माणूस एका भारतीय सर्वोच्च स्थानी वॉटर नॅशनल अवॉर्ड या ठिकाणी त्यांना सन्मानित करण्यात आलं. सन्मानित कोणी केलं तर भारताचे प्रथम नागरिक राष्ट्रपती आणि जलशक्ती मंत्रालय यांच्या मंत्र्यांनी पुरुषोत्तम वायाळ सर यांना सन्मानित केलं. आणि ते आपल्यासाठी, तुमच्यासाठी, माझ्यासाठी फार मोठी एक आनंदाची बाब आहे. कारण की पाणी आहे तर आपण आहोत, पाणी आहे तर जमीन आहे, पाणी आहे तर पशुपक्षी आहेत. आणि पाण्यासाठी कोण काम करतं आणि खरं पोट तिडकीन कोण काम करतं ते मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवलेलं आहे. दुपारचे मेमधला 12 वाजलेले असो की उन्हाळ्याचे संध्याकाळचे 8-10 वाजलेले असो, 11 वाजलेले असो, त्याचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती सापडतील. एक ध्येयवेडा माणूस, एक झपाटलेला माणूस एका उद्दिष्टाप्रती कसा असू शकतो तर ते आपल्याला पुरुषोत्तम वायाळ सर यांच्याकडे बघितल्यानंतर लक्षात येतं. 12 वर्षाचं जे काही संशोधन होतं, 12 वर्षाचं जे काही निरीक्षण होतं, त्या माध्यमातून जलतारा प्रकल्प संशोधन केलं गेलं. आणि जलतारा प्रकल्प संशोधन साध्या सोप्या पद्धतीने 4x4x6 आकाराचा गड्डा, त्यात दगडं टाकायचे, भरून टाकायचा, परत तो रिपेअर कसा करायचा त्याचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. पण या माध्यमातून आपल्या मी ज्या विहिरीवर बसलेलो आहे ही विहीर पूर्ण कोरडी ज्यावेळेस पडत होती, पण तीच विहीर आज फुल भरलेली आहे. तर आपल्याला 2 वर्ष 3 वर्ष झाले भरपूर पाऊस आहे, पण आपल्याला दुष्काळ पर्जन्यछायेचा भाग हा मराठवाडा असला राहिलेला आहे. मी त्या होरपळीतून होरपळलेलो आहे, त्या अडचणीतून गेलेलो आहे, पण ही सगळी अडचण सोडवण्याचं काम श्री पुरुषोत्तम वायाळ सर यांनी खूप केलेलं आहे. आणि त्यांना विशेष करून 18 नोव्हेंबर 2025ला त्यांना नॅशनल वॉटर अवॉर्ड मिळाला आणि त्याच्यानंतर 28 तारखेला पण पुन्हा एकदा दिल्लीमधून त्यांना बोलवून आलं आणि विषय फक्त पाणी परिषद आणि लक्ष होतं 2047चं. आणि 2047मध्ये आपल्याला विकसित भारत कसा करायचा आहे हे जे उद्दिष्ट श्री पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी जे ठरवलेलं आहे त्या माध्यमातून सरांवर एक दायित्व आहे की जलतारा प्रकल्प हा शेतकऱ्यांना कळाला पाहिजे, जलतारा प्रकल्प भारतात गेला पाहिजे, कारण की जलतारा प्रकल्प हा शेतकऱ्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सोडू शकतो. तर आपणही श्री पुरुषोत्तम वायाळ सर यांना खाली कमेंटमध्ये नक्कीच शुभेच्छा द्याव्यात, कारण की शुभेच्छा यासाठी द्याव्यात कारण की आपल्यातला शेतीला लागून असलेला एखादं काम करायला कोणी धजावत नाही, कारण की अडीअडचणी भरपूर असतात. पण त्यांची एक टीम, जवळजवळ 150-200 जणांची टीम आणि पुरुषोत्तम वायाळ सर दिवस रात्र त्यांना फोन येणारे असतील, हजारो फोन त्यांना येत असतील, त्यांना बोलवण्यात येतं, त्यांना वेगवेगळ्या महाराष्ट्रभर किंवा भारताभर त्यांना जावं लागतं. तर ह्या सगळ्या याच्यामधून त्यांचा उत्साह 1% सुद्धा मला कधी कमी वाटत नाही. त्यांचा उत्साह त्यांच्याकडे पाहिल्यानंतर आपल्याला कळून जातो. तर प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रबोधन करून जलतारा प्रकल्प समजून सांगून ह्या विहिरीच्या बाबतीमध्ये पाणी कसं वाढेल आणि तुम्हाला हजारो एकर जमीन तुमची मोठ्या डॅमखाली, मोठ्या तळ्याखाली न जाऊ देता जर तुम्हाला पाणी पातळी वाढवायची असेल तर तुम्हाला जलतारा प्रकल्प कसा फायदेशीर होतो हे त्यांच्या शब्दामध्ये मी भरपूर वेळेस मांडलेलं सुद्धा आहे, ऐकलेलं सुद्धा आहे. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो, धन्यवाद मानतो शेतकऱ्यांसाठी ते एवढं चांगलं काम करत आहेत.
धन्यवाद.
धन्यवाद सर. आपला एक अनुभव थोडक्यात कसा सांगता येईल या बाबतीमध्ये, आपल्याला जो राष्ट्रपती पुरस्कार मिळाला त्या बाबतीमध्ये?
दीपक भाऊ, राष्ट्रपती पुरस्कार जलतारा प्रकल्पाला मिळाला 18 नोव्हेंबर 2025ला. नॅशनल वॉटर अवॉर्ड जलशक्ती मंत्रालयानं हा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि त्यामध्ये जलतारा प्रकल्पानं अत्यंत कमी वेळेमध्ये जे एक मॉड्यूल शेतकऱ्यांना दिलं, शेतकऱ्यांना जो विश्वास दिला आणि जबरदस्त परिणाम दिले, याचं कौतुक राष्ट्रपतींच्या हस्ते व्हावं यापेक्षा मोठी जीवनामध्ये काय उपलब्धी असू शकते.
बरोबर बरोबर
आणि तो पुरस्कार जलतारा प्रकल्पाला मिळाला आणि तो जलतारा प्रकल्प गुरुदेवांच्या आशीर्वादानं मला सुचला, मनुजींच्या सहकार्यानं मी तो प्रत्यक्षात उतरवला. आणि यापेक्षा दुसरं काय भाग्य असू शकतं की माझा शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी आणि जमिनीतले पाण्याचा स्तर वाढवण्यासाठी आणि शेतकऱ्याला समृद्ध आणण्यासाठी मला निमित्त बनता आलं, यापेक्षा मोठी गोष्ट काय असू शकते. आणि पुरस्कार मिळणं म्हणजे कौतुक होणं, मी ते कौतुक जबाबदारी वाढवणं हा मान्यातला माणूस आहे.
बरोबर
आता माझी जबाबदारी महाराष्ट्रापुरती नाही तर सबंध देशापुरती आहे. आणि त्याचंच दुसरं फलित 10च दिवसांनी मला अनुभवायला मिळालं. 18 नोव्हेंबरला पुरस्कार मिळाला आणि 28-29 नोव्हेंबरला माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी विकसित भारत सुजलाम भारत 2047 आणि त्याचं पाणी धोरण कसं असायला पाहिजेत, काय शेतीला आपण पाण्याच्या माध्यमातून करू शकतो याची एक पाणी परिषद आयोजित केली. आणि ज्याला फक्त शासकीय अधिकारी आमंत्रित होते, प्रत्येक राज्यांचे सचिव, त्या त्या विभागाचे सचिव, की जे पाण्यावर आणि कृषीला पाणीदार करण्यासाठीचे धोरणं राबवणारे शास्त्रज्ञ होते, त्यांना आमंत्रित केलेलं होतं. आणि जलतारा प्रकल्पाचा संशोधक म्हणून अशासकीय व्यक्तीतून फक्त मी एकटा त्या परिषदेसाठी आमंत्रित होतो.
वा
मला त्या ठिकाणी जलताराची यशोगाथा दाखवता आली, जलतारा प्रक्रियेचं सादरीकरण करता आलं आणि ते पाहिल्याच्या नंतर सगळ्या राज्यातल्या लोकांनी त्याचं कौतुक केलं आणि आपल्या राज्यात जलतारा प्रकल्प राबवायचा हे ठरवलं. यापेक्षा मोठं सौभाग्य काय असू शकतं. आणि आज त्याच्यात पुन्हा दुग्ध शर्करा योग, ज्यांच्यामुळं जलतारा देशाच्या कान्याकोपऱ्यापर्यंत पोहोचला, असे तुम्ही आणि तुमचं यूट्यूब चॅनल आपली शेती आपली प्रयोगशाळा, की ज्याला मी खरं श्रेय देतो की त्यांनी आज इथं येऊन संशोधन स्थळी येऊन जिथं आमचे पहिले जलताराचे शोषखड्डे आहेत, ज्याच्यातून आम्ही डोळ्यानं बघितलंय की जी विहीर कोरडी होती डिसेंबरला, त्या भूमीमध्ये त्या खड्ड्यांनी पाणी जमिनीत गेलं आणि आज 12 महिने चालणारी विहीर, म्हणजे आज तुम्हाला मी सांगतो की आज या विहिरीमध्ये 5 फुटावर पाणी आहे आणि 12 महिने विहीर आणि इथल्या मोटरपंप चालतात.
बरोबर
तर हा चमत्कार या भूमीमध्ये येऊन तुम्ही परत मला पुरस्कृत केलं, माझा सन्मान केला. तर मला आज असं वाटतंय की राष्ट्रपती भवनामध्ये जो माझा पुरस्कार सोहळा झाला तोच पुरस्कार सोहळा आज या विहिरीवर बसून आणि जलताराच्या भूमीमध्ये माझे मित्र की जे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या मुलांचं किंवा शेतकऱ्यामध्ये आणि शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करणाऱ्यांचं कौतुक आजच्या खऱ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून करत आहात. तर दीपक भाऊ, मी परत एकदा तुम्हाला आणि तुमच्या यूट्यूब चॅनलला धन्यवाद देतो आणि शेतकरी मित्राला सांगतो की आता वाट पाहू नका, आता जलतारा प्रत्येक शेतामध्ये करा आणि आपली समृद्धी अनुभवा आणि समृद्ध व्हा. धन्यवाद.
धन्यवाद सर. राष्ट्रपतीच्या हस्ते, जलशक्ती मंत्र्याच्या हस्ते आपल्याला पारितोषिक मिळणं म्हणजे सर्वोच्च स्थानी जाणं आणि त्याच्यानंतरसुद्धा हे फक्त मला पुरस्कार मिळाला खूप चांगली गोष्ट, पण ती एक जबाबदारी म्हणून स्वीकारणं ही फार दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आणि त्या दोन्ही गोष्टी सरांच्या बाबतीमध्ये त्यांनी सांगितलं की माझ्या जबाबदारी आता वाढलेली आहे आणि पूर्ण भारतामध्ये आता आपल्याला काम करायचं आहे. तर हे विशेष मला सांगावं असं वाटतं की एवढे जे काही शेतीला, मातीला, पाण्याला जे काही प्रेम करणारी मंडळी आहेत तर त्याबद्दल आपण वेळच्या वेळी अपडेट देत असतो, फोटो व्हिडिओ टाकत असतो, पण त्यांचं दिवसरात्र चाललेलं जे कष्ट आहे, त्यांच्या टीमचं चाललेलं कष्ट आहे, त्यांचे मित्र मनुजी यांचं चाललेलं जे काही काम आहे, हे सगळ्यांचं एक एकत्रीकरण म्हणजे जलतारा प्रकल्प या लेवलला येऊन पोहोचणं. आणि दिवसरात्र काम तोच माणूस करू शकतो जो एक शेतकऱ्या हिताचं उद्दिष्ट समोर ठेवून करू शकतो. आणि ते पुरुषोत्तम वायाळ सर यांचे पुन्हा पुन्हा मी एकदा तुमच्या वतीने, सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो. थांबतो सर. जय गुरुदेव, राम राम.
जय गुरुदेव, राम राम.